करंजी येथील समाज मंदिर बांधकाम पाडले प्रकरणी उपोषणकर्त्यास यश, दलित वहिवाटीतील समाज मंदिर दलितांच्या नावावर. मानवी हक्क अभियानाच्या कायदेशीर पाठिंब्यामुळे उपोषणाच्या पाचव्या दिवशी प्रशासनाने घेतली दखल आणि रितसर केला न्यायनिवाडा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या करंजी येथील ग्रामपंचायतीने दलितांच्या वहिवाटीत असलेल्या समाज मंदिर पाडून उद्ध्वस्त केले असल्यामुळे स्थानिक दलितांनी तहसील कार्यालय जळकोट येथे दिनांक 22/12/2025 पासून आमरण उपोषणास प्रारंभ केले होते. सदरचे समाज मंदिर पाडून उद्ध्वस्त करणाऱ्या सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा, सदरचे समाज मंदिर ग्रामपंचायतीच्या नोंदीत घेण्यात यावे व सदर ठिकाणी समाज मंदिराचे बांधकाम करून देण्यात यावे अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली होती. सदर मागणी संदर्भ विलंब लागत असल्याचे लक्षात आल्यानंतर सदर उपोषणकर्त्यांनी मानवी हक्क अभियानाचे जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे यांच्याकडे कायदेशीर मार्गदर्शन व मदत मागितली. त्यांनी मागितलेल्या मदतीची संदर्भाची माहिती अविनाश तोगरे यांनी मानवी हक्क अभियानाचे मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, जिल्हा पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष अनंत साळुंखे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जिल्हा उपाध्यक्ष विलास भोसले, निलंगा तालुका अध्यक्ष शिवराज गुराळे, जळकोट तालुका सचिव अनिल घोडकेसह गणपत वजिरे यांना देऊन त्यांना पाचारण केले. दिनांक 25 व 26 तारखेस मानवी हक्क अभियानाचे जिल्हा पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी, कृषी अधिकारी पटवारी साहेब, पोलीस अधिकारी मुसळे साहेब, ग्रामविकास अधिकारी संजय नागरगोजे साहेब, गव्हाणगावचे सरपंच बालाजी गोडसुरे, जळकोट नगरीचे नगरसेवक संग्राम नामवाड, सामाजिक कार्यकर्ते संग्राम गायकवाड, जळकोट न्यूजचे संपादक राजकुमार धुळशेट्टे, पुण्यनगरी ग्रामीणचे राम चोले, करंजीचे माजी सरपंच सुभाष कांबळे, ॲडव्होकेट राम नामवाड, बालाजी शिंदगीकर यांच्यात व उपोषणकर्ते तथा स्थानिक कार्यकर्ते यांच्यात वैचारिक संवाद होऊन सदरचे समाज मंदिराची जागा दलितांच्या नावे करण्यात यावे, 10 जानेवारी 2026 पर्यंत जागा मोजणी करून तेथे कंपाऊंड वॉल करून देण्यात यावे ही मागणी चर्चेतून समोर आली. या मागणीला उपोषणकर्ते शिवाजी निवृत्ती कांबळे, महादेव निवृत्ती कांबळे, उद्धव हरिबा गायकवाड हे यांनी सहमती दर्शवली. तर सदर सहमतीला शिवाजी करंजीकर, माननीय मारुती घोटरे साहेब, नारायण गोटमुकले, सूरज गोटमुकले, बालाजी करंजीकर, गंगाराम गोटमुकले, खंडू नरवटे, संतोष गोटमुकले, रामदास गोटमुकले, राहुल कांबळे, राजू घोटरे, धोंडीबा घोटरे, मारुती घोटरे साहेब, गोविंद श्रीमंगले इत्यादींनी सदर वैचारिक तडजोडीचे समर्थन करून मान्यता दिली. यातील मुद्दे लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने तसा ठराव पारित करून या ठरावावर 56 बाय 41 ही समाज मंदिरासाठीची नियोजित जागा म्हणून ग्रामपंचायतीकडून दलितांच्या समाज मंदिराची नियोजित जागा म्हणून नमुना 8 लाख खतविण्यात आले आहे. केलेली कार्यवाही व ठराव व आश्वासनामुळे उपोषणकर्त्यांनी तब्बल 5 दिवसानंतर दिनांक 26/12/2025 रोजी त्यांचे उपोषण माघार घेतले आहे.
सदर मागणी यशस्वी होण्याकरिता मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यासह सामाजिक कार्यकर्ते शारदा मुंगे, उत्तम कांबळे, होकर्णा गावचे सरपंच आशाताई बोडके, जळकोट भीम आर्मीचे विकास वाघमारे, माणिक गायकवाड इत्यादीचेही मार्गदर्शन मिळाले असल्याची माहिती उपोषणकर्त्याकडून मिळून आली आहे.
क्षेत्रफळ तुमचं किती उलाले?
तुमच्या टाकीचा काय का
ऐका 3600, ऐका हो, 3600 किती उलाले?
तुमच्या टाकीचा 800 प्लेट बनवा.
3640, 3640 बरोबर स्क्वेअर फूट येऊ लागले ना.
नाही नाही, तुम्ही 800 प्लेट बनवा, पण आमच्या टाकी नको आहे.
तेव्हा तेवढे होते हो.
या आहे ना आणून बसल्या तेवढं टप्पा कुठे झाल्यात मध्ये
तेव्हा तेवढे होते साहेब.
साहेब थांबू का त्या टाकी उचला,
वाढ
फेकून दे तिकडे.
मोठी गोष्ट नाही, अंगणवाडीच्या समोर जागा आहे.
टाकीचं काम बी आणि
हा, अंगणवाडीच्या समोर बसवा की साहेब, काय तुम्हाला काय अडचण आहे?
दोन्ही साहेब ते चालूच नाही होते.
चालू कशाला
काढून टाका की मग. चालू नाही म्हणल्यावर काढून टाका की मग, काय अडचण आहे त्याला?
10 वर्षापासून त्या पाईप जोडणं लागेल, त्या टाकीला पाणी नाही आला.
येईनच म्हणाला चालू नाही म्हणून काढून टाकायचं जायचं.
ह्याला 10 वेळेस सांगितलं ते पाईप तर चालू करा, पाईपला पाणी बी नाही.
ए जरज बी नाही, आम्हाला थोडी 10 मिनिट वेळ द्या.
गावात निर्माण कशा करायची गरज आहे?
प्रश्न काय ते बघा.
मला जर अडचण येत असेल काढावं लागेल.
नाही, त्या टाकीचा ह्यांना जर काय प्रॉब्लेम येत असेल तर काढायला हरकत नाही ना.
सर, अडचण येवो न येवो पण पाण्याची टाकी सोडून म्हणलो आमच्या आठवर का भरती नोंद?
त्यांना नकोच आहे तर ते टाकी ठेवूच नका ना. तक्रार नको.
आमच्या आठवर नोंद आता प्रोसिडिंग मध्ये काय
8 वर नोंद नाही तुमच्या.
मग आठवर
राहते
अहो 8 वर तुमची जागा जेवढी आहे 56 बाय 41 आणि तुमची तशी जागा आहे तेवढी तुमचं स्क्वेअर फूट ते 8 प्रमाण जुळाले ना.
अहो तुम्हाला ते टाकीच नका तिथं.
मला सांगा. हे जे प्रोसिडिंग आहे ते मध्ये कुठे येणार?
काय
रजिस्टर येणार येणार ना?
हा
ती टाकी येणार ना?
येणारच
त्या 8 लाखा फुकाच्या का मला?
काय म्हणलो टाकी कशा येते होते?
त्या 8 लाख फुका काही येणार ना मग?
आटला टाकी येणारच ना आटला.
काढलं काढलं सर, काढलं ना तुमच्या मनावरच काढलं.
अहो तुम्ही त्याच्या समोर जागा आहे की अंगणवाडीच्या एका कोपऱ्यामध्ये बसवा की साहेब,
आम्ही काय 7 बारे बघणार का? काय बघणार का?
सर
तुम्हाला काय अडचण आहे?
टाकीचं कामच नाही.
केलं ना.
हा,
आता ती एवढी
दोन टाकी आहे ती बंद आहे, चालू
हा, लिहा म्हणलं चालू आहे.
हा, हे मान्य आहे साहेब, आता मान्य आहे मॅडम.
हा
दुसरा एक प्रश्न आमचा कंपाऊंडचा विषय काढला आम्ही आणि ते तुम्ही करा, ते मंजूर केले, आम्ही लगेच ते कंपाऊंड करून देऊ.
मान्य
हा ते बोललेलं आहे. इथं पत्रकार बंधू सगळेच होते.
नाही कुठं
ताराचं ते
ताराचं तार ओढून द्यावं,
आता मी म्हणलो ना बा, आता होईना
घाबरचा.
आणि ती रिकामा जागा जमणार नाही.
त्याला काय मी त्याला काय म्हणलो साहेब, 15-20 दिवस तरतूद द्यावं लागते, त्याला तरतूद ठेवावं लागते.
तिथं लोक का पुन्हा कचरा टाकतील. बाजूला अंगणवाडी आहे, मुततील.
सर कशी अडचण कशी आहे आता आपल्याकडं
ते तर उपसरपंचाला बोललोय की शिवशिपूट शंकर आहे काय
याचा निधीच आहे 15 वित्ताचा. हो, 25-26 तर आराखडे.
काय लागणार आहे ताराच्या कंपाऊंडला असं काय?
रात्री काम त्यांनी साहेब, रात्री काम साहेब एक महिन्याचा अवधी देतो, रात्री कुणाला बोलून घेतो म्हणजे बोलून देऊन टाकेल तर
हा मग मी आले नाही नाही एक महिन्यामध्ये चर्चा केलो मी तिथं 15 तारखेचा पडले हा सोहळा, त्याच्यामुळे तरतूद ठेवून आम्ही करून देतो म्हणलो.
ते माणूस करून देतो म्हणे तुम्हाला एक महिन्यात पैसे द्या म्हणजे रात्री सर.
ऐका नाही नाही सर, आता कोर्ट
आता तुम्हाला
कोण करायचं तुम्ही सर?
तिथं सांगितले कोर्टमध्ये.
संजू, तुला 15 वित्तामध्ये करायचं झालं तर तुला पूर्वनी आराखडा करावा लागेल.
हा करावं लागतं.
कमीत कमी 2-2.5 महिने लागतात, कारण डेप्युटी परवानगी घ्यावी लागते पूर्वनी आराखड्याला.
हा त्याला बंद टाकावं लागतं.
नाही नाही नाही, 2.5 महिने दुकानदार थांबायला तयार आहे.
तात्काळ आराखडा तयार होणार नाही का सर?
एक जबाबदारी घ्या. होते कर केल्या होते.
तात्काळ आराखडा का होणार नाही तयार?
करावं पाठवा त्याला.
आता आम्ही
मग तुम्ही जर तात्काळ मध्ये काढलं तर का होणार नाही? लगेच तात्काळ लगेच तात्काळ पुरवणं काढा ना तुम्ही.
काय काय
हा, पुन्हा एक म्हणजे पूर्ण टाईप करून तुम्हाला हे केलं म्हणजे का जसं आहे तसं प्रोसेसिंगला वाढतायत.
बौद्ध समाज व मातंग समाज या दोन्ही समाजाच्या सभागृहाच्या इमारती पंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांनी उद्ध्वस्त केलेल्या होत्या आणि म्हणून त्या आम्हाला बांधून देण्यात याव्यात, ती जागा आम्हाला मिळावी म्हणून समाजानं मागणी केलेली होती. पण त्या मागणीला कुठल्याही प्रशासनानं मदत केलेली नव्हती आणि म्हणून त्या समाज बांधवांना 22/12/2025 पासून तहसील कार्यालय करंजी जळकोट या ठिकाणी उपोषणाचा बसण्याची वेळ आली आणि आज हा उपोषणाचा पाचवा दिवस होता आणि शेवटी प्रशासनाला समाजाच्या समोर दखल घ्यावी लागली आणि ते सभागृह आम्हाला बांधून देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. सध्या कंडिशनमध्ये सर्व अटी आमच्या मान्य केलेल्या आहेत. या ठिकाणचं कंपाऊंड येणाऱ्या 22 तारखेपर्यंत जानेवारीच्या 26 ला या ठिकाणी बांधून द्यायचं मान्य केलेलं आहे आणि 10/1/26 पर्यंत कंपाऊंड करून द्यायचं ठरलेलं आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी या उपोषणकर्त्याला मान्य झाल्यामुळं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं त्याला नारळ पाणी देऊन ही आज उपोषण संपत आहे. आणि या उपोषणाच्या कामासाठी ज्या समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्या ज्या संघटनेच्या पदाधिकारी आम्हाला सहकार्य केलं, प्रशासन सहकार्य केलं, विशेषतः या ठिकाणी सर्व समाज बांधव आमच्या सोबत राहिला, त्याबद्दल आम्ही करंजीच्या दोन्ही समाजाच्या वतीनं आम्ही तुमचं अतिशय ऋण व्यक्त करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर प्रश्न उद्ध्वस्त होत असतील तर आमचा समाज, आमचं गाव तुमच्या पाठीशी नक्की राहील. आणि म्हणून पुन्हा पुन्हा तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी उपोषण संपलं जाहीर करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुल्यांचा.
22 तारखेपासून तुमचं आज उपोषण चालू आहे, तरी या ठिकाणी तुमचे काय काय मागण्या मंजूर झाल्या आहेत?
आम्ही 22 तारखेपासून उपोषणास बसलो होतो आणि आम्ही जेवढ्या प्रशासनाला मागण्या केलेल्या आहेत त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे आणि आमचे दोन्ही समाजाचे सभागृह बांधून देऊन कंपाऊंडचा तार ओढून देतो म्हणून सांगितलेले आहेत. आम्ही जेवढ्या मागण्या मागितलेल्या होत्या तेवढ्या पूर्ण केलेल्या आहेत.
आताची कॉपी.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.